कर्जत तालुक्यातील नांगुर्ले अभयवाडीमध्ये राहणारे चव्हाण कुटुंबाची शेती कर्जत खालापूर दोन्ही तालुक्याच्या हद्दीत आहे. तर चव्हाण यांच्या शेतीला लागूनच ऑरलँडर रिसोर्ट असून या रिसोर्टमध्ये तलाव बांधण्यात आला आहे. या तलावाच्या बांधकामामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह रोखला जाऊन त्याचं पाणी चव्हाण यांच्या भातशेतीमध्ये घुसलंय. तक्रारी उपोषणं करून देखील अद्याप न्याय मिळालेला नाही असं चव्हाण यांनी सांगितलंय. तेव्हा या प्रकारानं चव्हाण कुटुंब चिंतित झालं असून आता न्याय न मिळाल्यास तक्रारदार अलका चव्हाण समेळ यांनी देशाच्या स्वातंत्र्यदिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी जलसमाधी घेणार असल्याचं जाहीर केलंय. या आशयाचं पत्र त्यांनी प्रशासनाला दिलंय. Aapl Konkanसाठी गणेश पवार, कर्जत.
हे केली, दाखल केली. त्याची ऑर्डर दिनांक सव्वीस वीस ब जून दोन हजार तेवीसला पहिली ऑर्डर मिळाली. त्यांनी त्याच्यामध्ये निर्देश दिले होते की तुम्ही तलावाची उंची कमी करा, जेणेकरून चव्हाणांच्या शेतामध्ये पाणी साचणार नाही. ती ऑर्डर मिळाली. त्याच्यानंतर आमची एक जॉईंट बैठक झाली बारा जुलै दोन हजार तेवीसला. ते झालं परत बा अठ्ठावीसला, पण त्यांनी काहीही न करता त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी सात जून दोन हजार चोवीसला उपोषण केलं. या दरम्यान प्रशासनाने कोणतीही कारवाई केली. आम्ही त्यांना सतत रिमाइंडर देत होतो की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा, पण कोणीही कारवाई त्यांनी केली नाही. उपोषणाला बसल्यानंतर त्या दिवशी नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड हे येऊन त्यांनी भिंत तोडली. त्याचे त्याचा पंचनामा वगैरे केला. त्याच्या त्या पंचनाम्यामध्ये आहुजांचा जबाब आहे की आम्ही त्यांच्या शेतामध्ये पाणी साचू देणार नाही. त्याची कॉपरत आणि ह्या सगळ्या ऑर्डर्सच्या कॉपी मी तुम्हाला रितसर देते. हे झाल्यावर सुद्धा त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बांधून काढलं. पण मी गप्प बसले, कारण मला पाण्याने दाखवायचं होतं की किती पाणी साचतंय. त्यांनी पुन्हा बांधकाम केलं आणि आत्ता तुम्ही जे बघताय ही परिस्थिती तोडल्यानंतर सुद्धा आत्ता हे पाणी इतकंच आहे. दिनांक दो नऊ नऊ जुलैला मी यांना जाऊन कंप्लेंट केली की दक्षिणेच्या उत्तरेच्या साईडला जो तलाव होता त्यांचा एक, तो त्यांनी बुजवला आणि त्याची उंची एवढी वाढवली की पूर्वेच्या दिशेने आणि प पश्चिमेला जाणारं पाणी त्यांनी प्रवाहाला वाट ठेवली नाही आणि ते पाणी आमच्या तुम्ही वॉटरफॉल जो आमचा दिसतोय त्याच्या वरच्या बाजूला सगळी माती वाहून गेली. म्हणून मी त्यांना कॉल केले, त्यांच्या मॅनेजरला, तहसीलदारांना केले, नायब तहसीलदारांना केले की परिस्थिती हे केली, कोणीही फोन उचलले नाहीत. म्हणून मी कोण आहे म्हणून बघण्यासाठी आमच्या सामायिक बांधावर उभी होते. तर तिथे कबीर आहुजा आले, माझ्याशी भांडले, माझं काही म्हणणं ऐकून घेतलं नाही. मी त्यांना सांगते की तुम्ही बघा पाणी किती आहे ते स्वतः बघा. जर तोडलं आणि पाणी कमी होत नसेल तर ते काय केलं हे बघण्याची जबाबदारी प्रशासनाची पण आहे आणि आहुजांची पण आहे. पण त्यांनी त्याच्यावर काही नाही केलं आणि नंतर मला दोन दिवसांनी असं कळलं की त्यांनी माझ्यावर एफ आय आर दाखल केला आहे.
स्वतः ते ऑर्डर्स सगळ्या मोडतायत, प्रशासनाला धाब्यावर बसवतायत, पण आम्हाला ट्रेसपासिंग करतोय म्हणून त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला. ॲक्च्युली ती आमची सामायिक हद्द आहे, त्या हद्दीवरच मी उभी होती. तर मी ते जबाब वगैरे दिलेले आहेत पोलीस स्टेशनला. पण हे माझा प्रश्न अजूनही, मूळ प्रश्न अजूनही, आम्ही जमीन विकून निघून जावं असंच त्यांना कदाचित वाटत असावं.
मग तुमच्यावर एवढा अन्याय होतोय, मग प्रशासन तुम्हाला साथ देत नाही का?
कारवाई मला कारवाई करण्यासाठी आम्हाला उपोषणाला बसावं लागलं. माझ्या आईसहित सत्याहत्तर वर्षाची माझी आई उपोषणाला बसली, त्याच्यानंतर प्रशासनाने कारवाई केली. ही जर कारवाई त्यांनी अगोदर केली असती तर मला उपोषणाला बसायला लागलं नसतं. अजूनही मी त्यांना जाऊन भेटल्यावर म्हणतात आम्ही आणखीन काही करू शकत नाही. मग आता ह्याला काय म्हणायचं? आम्हाला सांगतात की तुम्ही कोर्टात जा म्हणून. कोर्टात गेल्यानंतर किती उशीर लागतो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मग तिथपर्यंत आम्ही काय करायचं? किती वर्ष आमची जमीन फुकट घालवायची आम्ही? हा माझ्या पुढचा मोठा प्रश्न आहे.
शेतकऱ्यांनी जमीन विकावी म्हणून असं काही दबाव आहे का त्यांचा?
असणारच तो, इनडायरेक्टली तेच आहे, ते इनडायरेक्टली तेच आहे, दुसरं काय आहे? त्यांना त्यांचा फायदा हवा असेल, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना पाणी हवं असेल, मान्य आहे. आमचा आउटलेट काढून द्यावा त्यांनी.